आता बातम्या पाहूयात विस्ताराने. खाते वाटप झालेलं आहे, तोच गडी तोच कारभार. नेतृत्व बदललं पण काहींची खाती जैसे थे अशी परिस्थिती आहे. खाते वाटप झालेले आहे, यानंतर आता नेतृत्व जरी बदललं पण काहींची खाती जैसे थेच पाहायला मिळते. कोणती खाती कोणाकडे पाहूयात. अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं, हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च आणि तंत्र शिक्षण, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता, मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, उदय सामंत यांच्याकडे उद्योगमंत्री, अतुल सावे यांच्याकडे ओबीसी कल्याण, आदिती तटकरे यांच्याकडे महिला आणि बाल कल्याण मंत्री, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं. आपल्यासोबत फोन लाईनवरून कार्यकारी संपादक नरेंद्र कोठेकर हे फोन लाईनवरून जोडलेले आहेत. सर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हा, बोला.
सर, आपण पाहतोय की खाते वाटप झालेलं आहे, नेतृत्व जरी बदललं असलं मात्र काहींची खाती जैसे थे अशीच या ठिकाणी पाहायला मिळते. यावर आपण काय विश्लेषण कराल, काय माहिती द्याल अधिकची?
नक्कीच देवेंद्र सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असलेल्या त्यांच्या मंत्रिमंडळाचा खाते विस्तार काल सायंकाळी केला आणि हे करताना दोन्ही पक्षांचा जो आग्रह होता म्हणजे भाजपचे दोन जे सहकारी पक्ष आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादी, त्या दोन्ही पक्षांनी आपल्याकडे अति महत्वाची खाती म्हणजे ज्याला आपण मलईदार खाती अशी म्हणतो ती राहावीत असा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न जवळपास त्यांच्या त्यांची जी मागणी होती ती पूर्ण करण्यास भाजपला यश आलेलं आहे. मुळात शिवसेनेने स्वतःला गृह किंवा अर्थ मागितलं होतं, पण ते भाजपने स्वतःकडेच ठेवलं आणि शिवसेनेला नगर विकास, गृहनिर्माण ही दोन महत्वाची खाती दिली. मंत्रिमंडळामध्ये कोणतेही खातं तसं कमी महत्वाचं असं नसतं, पण काही खातेही मलईदार असतात मगाशी मी म्हटल्याप्रमाणे, तर त्या खात्यांवरती जास्तीत जास्त राजकारण्यांचा आग्रह असतो. राष्ट्रवादीकडे अर्थ खातं मागच्या वेळेला पण होतं आणि यावेळेला पण त्यांना अर्थ खातं दिलेलं आहे. एकूण आपण जर मंत्रिमंडळाचं खातेवाटप बघितलं तर त्या खातेवाटपामध्ये गिरीश महाजन असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, अशांची खाती बदललेली आहेत जे मातब्बर मानले जातात. मागच्या वेळेला त्यांच्याकडे खूप चांगली खाती होती, ज्याच्यामध्ये जी खाती आतापर्यंत मलईदार म्हणून गणली जात होती, पण ती खाती त्यांच्याकडनं काढून अन्य लोकांना दिली आहे. यावेळेला मंत्रिमंडळाचा जर आपण एकूण खातेवाटपाचा जर एकूण चेहरा जर बघितला तर नवीन लोकांना चांगली खाती देण्यामध्ये आणि संधी देण्यामध्ये फडणवीस यांना यश आलेलं आहे. त्यांचा एक ओरा होता काल, जसं त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही विश्वचषक जिंकलेला आहे, म्हणजे माझ्या टीमनी वर्ल्ड कप तर जिंकलेला आहे, आता कामगिरी याच्या पुढची करायची आहे. म्हणजे आपण बहुमत मिळवलं या विधानसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये बहुमत मिळवल्यानंतर पुढील पाच वर्षामध्ये दमदार कामगिरी करायची आहे, राज्याच्या विकासासाठी खूप प्रगती करायची आहे, असा एक त्यांचा होरा होता. तसं आपण जर बघितलं तर नवीन मंत्र्यांमध्ये त्यांनी भाजपच्या याच्यामध्ये जयकुमार गोरे असतील, राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे असतील, बाळासाहेब पाटील असतील, या लोकांना महत्वाची खाती दिली आहेत. म्हणजे माणिकराव कोकाटे हे उत्तर महाराष्ट्र नाशिक विभागातून असतात, जे स्टॉलवर्ट मंत्री मंत्री मानले गेले आतापर्यंत, त्यांना डच्चू देण्यात आला आणि राष्ट्रवादीनेच माणिकराव कोकाटेंना बळ देण्यासाठी महत्वाचं खातं दिलं. तर असे जर काही फेरबदल सो आपण जर बघितले तर ते वगळता अन्य खाती मात्र त्याच पक्षांकडे तीच खाती दिलेली आहेत आणि त्या पद्धतीने खाते वाटप केलेलं आहे.
जी
नीलम,
जी आपण जर पाहिलं तर भाजपाचा निकाल या ठिकाणी आपण पाहिला तर सर्वात जास्त संख्याबळ भाजपाकडे आहे. भाजपाला भाजपाकडे सर्वात महत्त्वाची खाती ही भाजपाकडे गेल्याचं बोललं जात आहे. आपण जर पाहिलं तर बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा गिरीश महाजन असतील, जे महत्त्वाचे जे लोक आहेत ज्यांना मंत्रिपद दिलेले आहेत, महत्त्वाची खाती त्यांच्याकडे गेलेली नाही आहेत अशी सुद्धा चर्चा आता या ठिकाणी रंगू लागलेली आहे.
नाही, बावनकुळेंकडे खूप महत्वाचं खातं दिलंय. बावनकुळेंना मागच्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर तिकीट तिकीटही नाकारण्यात आलं होतं, त्यांना ती संधी दिली नव्हती. मागच्या देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात असताना त्यांच्याकडे खातं होतं, पण मात्र नंतर त्यांचं तिकीट कापलं गेलं, मग त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली.
जी
बावनकुळेंच्याच याच्या अध्यक्षतेखाली या निवडणुका लढल्या गेल्या. त्यामुळे यावेळेला जे महत्वाचं खातं म्हणजे मलईदार खातं आपण ज्याला म्हणू बोलीभाषेमध्ये, असं एक खातं महसूल जे आहे ते बावनकुळेंना दिलेलं आहे. आणि गिरीश महाजन जे नेहमी त्यांचे संकटमोचन म्हणून आतापर्यंत आपण माध्यमांनी त्यांचं वर्णन केलं होतं, म्हणजे कुठलाही तिढा जर सोडवायचा असेल तर तिथे गिरीश महाजन पोहोचलेले असतात. पण यावेळेला कुठेतरी अंतर्गत बाब अशी होती की गिरीश महाजन यांचा पत्ता कट होणार होता, मात्र देवेंद्र फडणवीस यांना मंत्रिमंडळात ठेवण्यात यश आलं.
हम्म
पण मंत्रिमंडळात जरी ठेवलं असलं तरी त्यांना जे आता खातं मिळालेलं आहे ते विभागून मिळालेलं आहे. म्हणजे त्यांच्याकडे जे जलसंपदा हे खातं आहे ते विभागून आहे, कारण त्याचं अर्धा भाग जो आहे तो राधाकृष्ण विखे पाटील, जे राधाकृष्ण विखे पाटील मागच्या वेळेला महसूल खात्याचे मंत्री होते किंवा त्यांच्याकडे गृहनिर्माण होतं, असं महत्वाची खाते असताना आता त्यांच्याकडे जलसंपदा सुद्धा महत्वाचं आहे, पण ते त्यांना विभागून दिले. हे जलसंपदा खातं गिरीश महाजन आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना विभागून दिलेलं आहे. गिरीश महाजनकडे दुसरे एक खातं आहे ते म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापनामध्ये निधी वाटप आणि ह्याचा निधी पुरेशा प्रमाणात असतो, खात्याला महत्व आहेच, पण तेवढं कार्यशैली आपण जे म्हणतो म्हणजे मंत्र्याला आपल्याला स्वतःला जर सिद्ध करायचं असेल तर ते खातं तसं काम करणार करणारं खातं असावं, तशा पद्धतीचं किंवा तशा वकूफचं खातं त्या गिरीश महाजन यांना यावेळी मिळालेलं नाहीये.
जी
त्यांचं मंत्रिपद राखलं गेलं हीच मोठी बाब असल्याची भाजपात चर्चा आहे. नीलम,
जी आता आपण पाहिलं तर खाते वाटप झालेलं आहे, मात्र आता यानंतर सध्या चर्चा रंगू लागलेली आहे ती पालकमंत्री पदासंदर्भात, त्यावरती आपण काय सांगाल?
पालकमंत्री पदासाठी पण पक्षांचा त्या त्या पक्षांचा अमुक माणसाला अमुक पालकमंत्री पद द्यावं असं अभिप्रेत असतं. मात्र जिथे ज्या जिल्ह्याचा मंत्री असतो तिथे वेगळ्या जेव्हा घटक पक्षांचं राज्य असतं म्हणजे आघाडी किंवा महायुतीचं राज्य असतं त्यावेळेला पद्धत एक अशी असते की जिथे ज्या पक्षाचा मंत्री आहे त्याच्या वेगळ्या पक्षाचा म्हणजे साथी सहकारी पक्षाचा पालकमंत्री तिथे तिथे दिला जातो. जसं आता रायगड आपण जर उदाहरण दाखल म्हणून जर घेतलं तर तिथे आदिती तटकरे या सुद्धा मंत्री आहेत आणि गोगावले हे सुद्धा मंत्री मंत्री आहेत. तर त्या व्यतिरिक्त पालकमंत्री अन्य कोणी दिला जातोय की त्यांच्यापैकीच दोघांपैकी कोणाला एकाला पालकमंत्री पद मिळतंय हे सर्वस्वी मुख्यमंत्री ठरवत असतात. आणि जशी खातेवाटपावर किंवा मंत्रिमंडळात समावेश कोणाचा करायचा याच्यावरती जशी चर्चा जोरदार रंगली होती त्यामुळे खातेवाटपाला विलंब झाला होता. तसं पालकमंत्री कोणाच्या पारड्यात पडणार याच्या चर्चा कालपासून सुरू झालेल्या आहेत.
हम्म.
पण मुळात पालकमंत्री पद हे मंत्र्यांना एवढंच महत्वाचं पद असतं, कारण त्याच्यामध्ये पालकमंत्री जो असतो तो जिल्ह्याचा सर्वेसर्वा असल्याने अख्खा जिल्हा किंवा तो ते सगळे काही मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवण्याची ताकद त्या पालकमंत्री पदामध्ये असते. मंत्री जेवढे अधिकार असतात तेवढे पालकमंत्र्यांना अधिकार असतात. त्यामुळे पालकमंत्री पद आता पुन्हा कोणाकडे जाणार ही एक चर्चा आजपासून रंगलेली आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये पालकमंत्री पद सुद्धा जाहीर होतील.
जी, जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहतो की बहुतेक जे नेते आहेत, नेते मंडळी आहेत त्यांना तीच खाती देण्यात आलेली आहे. मात्र हे खाते वाटप होण्यामध्ये भरपूर विलंब लागलेला होता. अजित पवार नाराज असल्याची यावेळी चर्चा होती. एकनाथ शिंदे हे, हे सुद्धा दुसऱ्या एका पदासाठी मागणी करत होते. अशा अनेक चर्चा रंगत होत्या. मात्र यावरती कोणीही सांगितलं नाही की नाही आम्ही या कोणत्याही मंत्रिपदासाठी मागणी करत नाहीये. मात्र चर्चा या रंगत होत्या, चर्चांना उधाण आलेलं होतं. मात्र आपण जर पाहिलं तर तीच खाती त्याच मंत्र्यांना देण्यात आलेली, मात्र खाते वाटपासाठी इतका विलंब का लागला यावरून मात्र विरोधकांनी टीकास्त्र डागलं होतं.
विरोधकांनी टीका नक्कीच केली होती, कारण गेल्या तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळाचा शपथविधी होणं, तातडीने शपथविधी होणं अपेक्षित होतं, कारण मॅन्डेट संपूर्णतः मॅन्डेट हे भाजप आणि महायुतीला मिळालं होतं. एवढं असतानाही शपथविधी उशिरा झाला. जो शपथविधी झाला प्रचंड गाजावाजा करत भव्य प्रमाणात त्यांनी शपथविधी केला. आझाद मैदानावर उपमुख्यमंत्री आणि सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, पंतप्रधान उपस्थित असताना, पण त्यावेळेला कोणती खाती असावी किंवा कोणाकडे काय पोर्टफोलिओ असावा याच्यावरून तो त्यांच्यातला एक अंतर्गत वाद होता. तो कुठे ना कुठे ती लोक जर म्हणत असली की हे सर्व आमच्यात आलबेल आहे तरी तो वाद होताच. याचं कारण असं की पहिल्या वेळेला इतका मोठा गाजावाजा करूनही जे शपथविधी समारंभ केला त्याला केवळ तीन मंत्र्यांनी म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. त्यानंतर पुन्हा खातेवाटप करायला एक विलंब झाला. त्यातल्या चर्चा याच होत्या. जसं शिवसेनेने आग्रह धरला होता, कारण शिवसेनेकडे मागच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री पद होतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. यावेळेला त्यांचाही आग्रह होता की माझ्या चेहऱ्यावरती म्हणजे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ज्या योजना जाहीर केल्या त्याच्यावरती आपण निवडणुका लढले गेलो, तर पहिली दोन वर्ष किंवा अडीच वर्ष आमच्याकडे मुख्यमंत्रीपद असावं अशी एक सुरुवातीची चर्चा होती. भाजपने ती अमान्य केल्यानंतर किमान गृह खातं, अर्थ खातं हे आमच्याकडे असावं अशी एक चर्चा सुरू झाली, त्यांनी मागणी केली, भाजपने तीही नाकारली. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे कोणतं खातं कोणाकडे असावं, कोणाचा मंत्रिमंडळात समावेश करावा, याला भाजपच्या मंत्री भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी असं सांगितलेलं की मंत्रिमंडळाचे चेहरे आम्ही घेणार ते चांगले चेहरे असावेत, ज्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचे आरोप नसतील असे चेहरे असावेत, असा एक त्यांचा आग्रह होता.
जी
अर्थात मंत्रिमंडळ म्हटलं आणि मंत्री म्हटल्यावरती ते सगळेच निकोप असतील असं काही नसतं, पण राजकारणामध्ये एक असं असतं की चेहरा चांगला असावा, म्हणजे चेहरा म्हणजे एकूण त्याचं काम चांगलं असावं, त्याचा पोर्टफोलिओ चांगला असावा.
जी
त्याच्यामध्ये चर्चांमध्येच ह्या विलंब झाला. Fadnavis सरकारला खाते वाटप करता करता इतक्या वेळ झाला की अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला गेल्या रविवारी त्यांनी नागपुरामध्ये राजभवनावरती शपथविधी उरकून घेतला. छत्तीस मंत्र्यांना त्यांनी तिथे शपथ दिली आणि नंतर आता या अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे अधिवेशनाचा तूप वाजल्यानंतर काल सायंकाळी खातेवाटप जाहीर केलं. तर हा जो विलंब होता तो कुठे ना कुठे अंतर्गत नाराजी किंवा जी खातेवाटपाची रस्सीखेच होती की हे खातं माझ्याकडे असायला पाहिजे, ते खातं नाही, हे तीन मंत्र्यांचं तीन पक्षांचं आपसात जुळण्यामध्ये, तीन मंत्र्यांचं म्हणजे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री जे तीन पक्षांचे प्रमुख आहेत त्यांचं आपापसात ठरण्यामध्येच हा विलंब झाला.
जी
ते जरी सांगत असले की आमच्यामध्ये सगळं काही आलबेल होतं, तरी दोन पक्षांचं किंवा तीन पक्षांचं सरकार चालताना कुठेही आलबेल नसतं. प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा असतात आणि तसे अधिकचा वाटा मला मिळायला हवा अशी प्रत्येकाचा डिमांड असतो आणि त्यानुसार त्या चर्चा रंगल्या, ही बाब खरी आहे.
हम्म
नीलम.
जी कोठेकर सर, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.